मिरा शहरातील किल्ला भागीते सुरू असलेल्या कुशवन अपार्टमेंटचं काम करत असताना भिंत कोसळून एक चार झालं तर सहा जण गंभीर जखमी झाले मृत व अपघाती व्यक्तींच्या पाठीशी शिवसेना खुशी कन्स्ट्रक्शनचे मालक कासिम मणेर व त्यांचे भागीदार कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर व त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकार्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा पैलवान विशाल सिंग राजपूत शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी नाही कामगारांच्या सुरक्षतेबाबत कोणतेही ठोस उपाययोजना नाहीत साईटवरील चाळीस फूट खोल मुरुम कडून कोणतेही परवानगी नसताना मुरुम विक्री केला व या कामावर कोणतेही काळजी न घेता कामगारांना काम करायला लाव त्यामुळे कामगार मरण पावल्यात यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू असा जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार आनंद राजपूत सरोजणी माळी शक्कीराज आमदार स्नेहल माळी बबन गायकवाड अमित सिंग राजपूत सूरज इसापुरे कुबेर सिंग राजपूत गिरीश जाधव व शिवसैनिक उपस्थित होते मिरजेच्या किल्लाबाग येथील कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात लोकं त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना तर त्या कृषीवन जे का कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमबाई मनेर यांनी नेतृत्व दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मंदिराने द्यायला पाहिजे त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी या ठिकाणी सन्माननीय पी आय साहेबांना पत्र दिलेलं आहे त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्यूमृत्य पावला तर त्यावेळेला मिरज शहर पी आय यांनी त्या, वर वर त्या जे सी पीच्या मालकावर आणि ज्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केलेला तर तोच अहवाल आम्ही पी आय साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमबाई मनद यांच्यावर आणि त्यांच्या पाटनर लोकांच्यावर सदळ मनुष्यपदाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आयुक्त कामगार आयुक्त महापालिका यांच्या दरवाज्यामध्ये उपोषण आंदोलन निदर्शनही करणार आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल